सगळ्याला शुभ सकाळ. तर पप्पाला सहज बोलवलं होतं.
होय की. शुभ सकाळ.
येताना पप्पा आलं आईला घेऊन शिना. आईला वाटलं भांडणच झाली काय, येऊन शिना हाणला लय काल म्हणजे बोलली या.
मी बी सोडत नाही. एक ना एक दिवशी बदला घेणार.
सुन कस कोणाचा कशाचा बदलाय बोलू द्या सासू.
आपण काय भांडण नव्हतं, काय नव्हतं, तुला बघू वाटत होतं म्हणून तू तुझ्या बाला बोलवलं. आ?
हाय.
मग काय तुझ्या आईला म्हणलं होतं काय मी तुमच्या लेकीला मारलंय, माझ्या संग भांडा पिंडा? मी सासरे संग बोलतोय. काय त्यांना दोनच शब्द बोललोय, काय कसं आहे, बरं आहे का, कधी आला.
तुम्ही काय तसं म्हणला नाही, तुम्ही डायरेक्ट म्हणला सासूबाई काय आणलं का नाही.
ते सासूबाईचा विषय झाला. सासऱ्याला विचारल्यावर सासूबाईनं तोंड चालू केलं. सासऱ्याला म्हणलं काय आणलंय का नाही, का रिकामं झालाय.
गार पिवी आहे कशाला तसलं बोलायचं.
हा.
मग तसं बोलल्यानंतर ना ती पण चिरडीला गेली आणि मग चालू केलं तोंड तिनं पण. कशाला बोलायचं, आपण चांगलं आहे म्हणल्यावर कशाला तसलं बोलायचं सांगा बरं तुम्ही. हा?
कशाला बोलायचं म्हणजे?
मग
बघू वाटतं ही वाटतं या म्हणलं, मग काय आणलं का नाही. आता कुठलाही पाहुणा पुन्हा येत गेला तर रिकामा जात नाही, काय ना काय घेऊन जात.
मग लेकराच नाही आणलं का, तुम्हाला आणायचं होतं?
काय मला तोंड नाही, लेकराच नाही आहे काय?
ह्यांना पाहिजे होती बाटली.
हा?
बाटली पाहिजे होती काय?
बाटली कुठली? त्यांना म्हणत होतो चला गावात थम्सअप किंवा गार काहीतरी घेऊया. गार म्हणल्यावर तीच गार आलं का?
<laughs> तर ती लय चिरडीला गेली, म्हणजे लय चिरडीला गेली.
जाऊ दे की.
रागाच्या तावात ती बोलली.
हा, बोलू दे.
ती म्हणली तुमचं येईल तावा असलं असतं म्हणली, आलंय बसलंय नीट बोललंय असलं नाही. तर बहिणीनं माझ्या भांडणाचं काय म्हणजे ही नाही बरं का, तसं असतंय की काय तर कमी जास्त म्हणून शिना पप्पाला या म्हणलं होतं, तर पप्पा एकटं यायचं, ती आईला घेऊन आलं.
भांडणाचं बहिणीनं तसं काय नव्हतं, भावा फक्त नवऱ्यावर ताशारा काढायला होता म्हणून मी आईला हे सांगितलं होतं, असं सांगे.
तसं काय नाही, मला काय तुम्हाला भांडून कुठं जायचं आहे, इथंच राहायचं आहे.
काय माहिती कोणच काढत असशील तू.
मी वय तुमच्या संग तसं काय नाही, मनात तसलं काय आणू नका, तसं काही नाही.
हा, हा. मग कसं आहे?
तसं काही नाही बायानो, तुम्ही उगा गैरसमज काय तर करून घेऊ नका. आणि त्यात तुमचं चुकलं पहिल्यांदा, त्यामुळं बोलली असेल, बोलू द्या, सासू बोलली, आई समान असती.
अग सासू बोलली तर सासूची उद्या मी कशी फजिती करणार आहे तुला माहित नसलं तर मी सांगतो की.
फजिता करता आपल्या दारात आल्यावर तसं बोलायचं नसतं.
मी त्यांच्या दारात जाऊन बोलणार आहे.
आणि तिथं जाऊन बोला चालतंय, पण आपल्या दारात आल्यावर तसं कोणाला बोलायचं नाही.
हा, जाणार आहे एक दोन दिवसात का नाही जाणार आहे, पण कसं धुलाई करतो मी.
जाणार आहे काय?
हा.
जाऊ. अजून एक आनंदाची गोष्ट आहे, ऐकून घ्या की.
बरं तुझं बाप सासर काय बोललं का चुकीचं?
आनंदाची गोष्ट आहे का नाही?
सासर चुकीचं काय बोललं का? मी त्यांना बोललो होतो, तुझ्या आईला काय बोललो का?
सासरं दमून गेलंय बोलून आणि बोलून घेऊन दमून गेलंय सासरं.
हं?
कशाला बोलतंय सासरं, ग बसलं होतं आपलं.
जा बसलो होतो.
एक नाही दोन नाही, कोणाचं किती बोलताय ती बोला.
काय तुमचीच म्हण आहे की ये ग कळे ना बस पाटकुळे, तसं तो आईला तुझ्या सोडली म्हणल्या झालं. पण काय भांडणाचं बी नाही, कुठं भांडण नाही, तंटा नाही. म्हणजे सुखात चाललं तरी बी त्यांना बघवत नाही, न भांडायला लागलं तरी बी बघवत नाही. मग नेमकं माणसानं राहायचं कसं? तुमची पद्धत कशी आहे नेमकी राहण्याची?
इच्छा कशी आहे, कशी राहाव?
बास की आता.
बास की आता म्हणजे.
किती असतं?
हा?
ती आई हाय का इथं ऐकायला?
आय हाय का ऐकायला म्हणजे?
हा.
तोच केलंय म्हणावं लागत सगळं.
म्या केलं का?
हं, मग.
उगा आपलं झालं की चांगलं का.
आय तुझी माझ्या संग बोलत होती तेव्हा तू कुठं बसली?
मी घरातच होती ना.
घरातच होती. पण आय बोलत तसं तुला हसू येत होतं ना.
गबासा म्हणत होती ना. हसू आता मग आता काय करू मी सांगा बरं.
हा? वाटत असेल आता लय दिवसाचा आय माझा पाक बदला वसूल करायला लागली, त्यामुळे लयच दात दाखवायला लागली.
तसं तसं काय नाही व, तसं काय नाही. खाली बस, खाली बसून खा, खाली बसून खा की, खाली बसून खा. तसं काही नाही, उगं गैरसमज करून घेऊ नका. सुखात चाललंय तर सुखातच राहायचं व.
गैरसमज झालाय. काय गैरसमज झालाय पण हे वसूल करावं लागणार आहे. पण काय होतं का किंवा मी त्यांना काय वाईट बोललोय का?
मग तुम्ही जावा तिथं आणि जाऊन शिना मला तुम्ही असं सासूबाई का म्हणला विचारा जावा जाऊन शिना, आहे का नाही बरोबर आहे का नाही सांगा बरं.
हा? हं.
उगा हिथं तंडातून वाद घालत.
जाणारच आहे मी, विचारायला जाणारच आहे.
ही गेल्यानंतर ना मला पण जायला मिळेल.
तुला म्हणलं एक दोन दिवसात मी ट्रिप तिकडे करणारच आहे.
ह्यानी गेल्यानंतर ना मला पण जायला मिळेल, आहे का नाही सांगा बरं तुम्हाला.
तुला नाही देणार, मित्राला घेऊन जाणार.
का बरं? मित्राला?
हं. मित्र मी जाणार.
मित्र असते. बर.
कशी धुलाई करतो बघ, परत तुला फोनवर फोन आला पाहिजे. कशाला लावून दिलत बेवड्यानं आमची फजिता केली, चार माणसात आमची ठेवली नाही.
माझी आई तशी कधीच, माझी आई कधीच तशी म्हणत नाही.
तुला सांगेल, आम्हाला बोलायचा काय संबंध आहे?
हा म्हणून म्हणलं
हं.
माझी आई कधीच तशी म्हणत नाही. काय काय चालू आहे बाई?
नाही म्हणत.
काय खाती तू? होय ग, तू काय खाती या?
मी खाती.
काय?
दिकुल.
अयो, <laughs> काय खाती?
दिकुल.
ढिकूळ. काय खाती?
दिकुल.
तिला ढिकोड म्हणा येत नाही, ढिकूळ म्हणती या.
दिकुल.
बार काय अजून ते
तर बघा घेऊ ग, आज मला ताण देते माझ्या डोक्याला टेन्शन.
दिकुल पाहिजे.
तर मित्रांनो लय मोठं टेन्शन आहे. आमच्या घरावर एक मोठं संकट आलतं, तर ती टळलेलं का टळले थोडक्यात.
दिकुल आहे दिकुल.
कसं असतं या, दगड हाणणारी सगळी असते, ती वाचवणारा एकच असतो. त्यामुळं टेन्शन मध्ये होतो जरा. कालचा सकाळचा व्हिडिओ पडला नाही, डोक्याला टेन्शन असल्यामुळं काल सकाळचा माझा व्हिडिओ पडला नाही किंवा टाकला नाही, जरा फुल टेन्शन मध्ये होतो काल.
मम्मी.
टेन्शन म्हणजे दवाखान्याचं टेन्शन होतं, नाहीतर तुम्ही अजून म्हणसाल टेन्शन कशाचं होतं.
घेणारच ना तू तुझ्या भावाचं बापाचं टेन्शन दवाखान्यात घेणारच.
टेन्शन लय म्हणजे देवानं सगळं चांगलं केलंय, सगळं चांगलं आहे, सुखरूप आहे, त्यामुळं काय टेन्शन नाही. आनंदाची गोष्ट आहे. मी आज नाही पण उद्या परवा दिवशी तुम्हाला सांगेन ती आनंदाची गोष्ट का आहे काय नाही. आणि इतकी आनंदाची गोष्ट आहे मला तर.
ज्यावेळेस कळलं त्यावेळेस इतका आनंद झाला, मन एकदम माझं छान म्हणजे असं भरून आलं.
मन भरून आलं, पण जरा नाराज बी झालं, जे पाहिजे होतं ते नाही झालं.
हा, दुसरंच झालं.
हा, दुसरंच झालं.
म्हणजे अपेक्षा केली ती एकाची आणि एक देवानं दिलं. पण कसं असतं, जे काय देवानं दिल त्यातच आनंद मानायचा. मी आशा धरून बसली ना, लय खुश होती हो मी. पण ह्यानी बघा की मला असं करतात. आई वडील काल आली, पण आई वडील ज्यावेळेस इथं आलते त्यावेळेस नव्हतं बरं का.
म्हणजे
पाक संध्याकाळी सगळं सुख एकीकड आणि हे सुख एकीकड असतं.
ते तुझा काय संबंध?
का?
ती आई झाली, ती बाप झाला, त्यांचं जगा वेगळं सुख त्यांचं. त्या सुखा तुझ्या सुखापेक्षा त्यांचं सुख मोठं.
पण मी तसं का म्हणताय?
हा? तसं काय म्हणता
तसं का म्हणताय?
कोण ओळखतं तुला?
ओळखत कशी नसते ती? तसं नसतंय, ओळखत नसते ती.
काय तुला ओळखायचा संबंध आहे त्यांचा?
माझा भाव ओळखल, माझं भागचं ओळखतेल.
हा, भाऊ ओळखल. तुला सांगितलं का मग? तुझ्या भावाच्या बायकोनं सांगितलं डिलिव्हरी झाली, मला पोरग झालंय, किंवा ते सासू सासऱ्याने तुला सांगितलं का?
माझ्या भावान ए मी ह्या का ऐकून घ्या, दवाखान्यात काय सासू सासऱ्या सांगायचं काय संबंध आहे मला?
हा, मग का पाहुणी नाही ती का तुझी?
सांगितलं कोणी? सांगितलं माझ्या भावानं.
तुझी तुझी पाहुणी नाही ती का?
माझ्या भावानं सांगितलं, मला कोणाची अपेक्षा आहे सांगा? माझ्या भावानं सांगितलं ना मला.
त्यामुळं असला अर्ध समाधान मानायचं नसतो.
तसं नसतंय.
नातं जपलं तर जीवापाड जपायचं, नाही त्या नात्याला किंमत द्यायची नाही.
भावानं माझ्या झाल्या झाल्या सांगितलंय ना, ज्यावेळेस झाली नव्हती, दवाखान्यात न्यायला लागली होती त्यावेळेस सांगितलं त्यानं, आका आज नाव तिला त्रास व्हायला लागला आणि ती दवाखान्यात घेऊन चालली ती. आणि ज्या वेळेस म्हणलं भाऊ ना झाली की मला लगे फोन कर, आका काळजी करू नको, झाल्या झाल्या तुला फोन करतो. लेकरांना बाळ जन्माला आल्यानंतर ना एक 5 मिनिटात मला त्यानं फोन केला, आका मुलगा झाला, हसायला लागला. बघा मग आपल्या भावानं सांगितलं, मग कोणाची अपेक्षा करायची? आपलं आपलं सगळं आहे ना. आता मस्त भाऊजाईनं सांगितलं नाही, पण ती कोणत्या परिस्थितीत आहे, दवाखान्यात आहे, ती करल आज नाही तर उद्या करल. पण आपल्या भावानं चुकवलंय का काय? नाही. मग कशाला रागायला जायचं?